गुरु समाधी स्थळावर सरला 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 या या ठिकाणी ठिकाणी तर जाऊया स्थळावरु गंगागिरी महाराज परम परमशिष्य नारायणगिरीजी महाराज यांची सुद्धा या ठिकाणी पवित्राची समाधी आहे ते जवळजवळ एकशे पंधरा वर्ष जगले व याच्या एकशे पंधरा वर्ष त्यांनी सुद्धा आपल्या कीर्तनाची सेवा दिली एकशे पंधरा वर्ष असं कुणीच जगू शकत नाही त्यांच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती होती त्यांना साक्षात दत्ताचं दर्शन सुद्धा झालं होतं आपण या दोन्ही समाधी आता बघूया थोड्याच वेळात चला आता जाऊया समाधी स्थळावर महाराजांची समाधी संगिरी महाराज नारायणगिरी महाराजची समाधी महाराजा जवळ एकशे पंधरा वर्ष लागली त्यांनी एकशे पंधरा वर्ष ते ब्रह्मचारी होते त्यांनी कीर्तनाची सेवा म्हणजे आजकालचे कीर्तनकार एका कीर्तनाचे पंधरा हजार पंचवीस हजार पन्नास हजार इतकं मानधन घेतात त्यावेळेस नारंगगिरी महाराज कुठल्याही कीर्तनाचं मानधन घेत नव्हते त्यांनी आपली कीर्तन सेवा फ्री कीर्तन सेवा केली मला काही अपेक्षा केली नाही तुम्ही मला एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या त्यांनी परमेश्वराची निस्वार्थीपणे सेवा केली खूप आणि खूप हे महाराज महान होते आता आपण त्यांच्या गुरूंच्या समाधीकडे जाऊया सद्गुरु गंगागिरी महाराज यांची समाधीकडे जाता होता सद्गुरु गंगागिरीजी महाराज आणि साईनाथ साईबाबा शिर्डीचे साईबाबा यांची प्रथम तर शिर्डीमध्ये भेट झाली तवच गंगागिरी महाराजांनी साईबाबांची प्रथम ओळख करून दिली त्याचा पुरावा सुद्धा आहे साईबाबांच्या पाचव्या अध्यायामध्ये याची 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 ओळख सुद्धा करून देण्यात आलेली कधी भेट झाली समकालीन संत होते दोन्ही संतांची त्यावेळेस भेट झाली होती 刚才阿公。可